हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मी pravin nikure तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. ओके, चला आजचा व्हिडिओ आहे बुद्धिमत्तामध्ये किंवा रिझनिंगमध्ये आउट ऑफ मार्क्स कसे घ्यावे हे याबाबत मी तुम्हाला इथे गाईड करणार आहो. आणि यासाठी मी जे स्वतः या दोन एक्झाममध्ये पैकीच्या पैकी गुण घेतले गणित आणि बुद्धिमत्तामध्ये, ते गुण घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी मी यूज केल्या होत्या, कोणकोणत्या ट्रिक्स वापरल्या होत्या, त्या सगळ्या ट्रिक्सबाबत मी तुम्हाला इथे माहिती देणार आहोत, तुम्हाला गाईड करणार आहोत. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या एक्झाममध्ये पैकीच्या पैकी गुण घेता येईल. कशामध्ये? बुद्धिमत्तेमध्ये. ठीक आहे, गणितासाठी सेम व्हिडिओ माझा आलेला आहे का की गणितामध्ये पैकीच्या पैकी गुण कसे घ्यावे हा व्हिडिओ आलेला आहे चॅनलवर आहे, ते तुम्ही चेकआउट करून घ्या, एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा. ओके, ठीक आहे, चला मी आतापर्यंत तलाठी पोस्टमन MTS या एक्झाम क्रॅक केलेल्या आहे, त्याचा स्कोर तुम्ही इथे माझा बघून घ्या. पैकीच्या पैकी हा स्कोर आहे टोटल, सॉरी पैकीच्या पैकी नाही, हा टोटल स्कोर आहे. अरे यार, हा एकूण स्कोर आहे किंवा टोटल स्कोर आहे. आणि हे जे इकडे दिसत आहे ना, हे घटक वाईज माझे गुण आहे, हे इकडले घटक वाईज माझे गुण आहे, तुम्ही चेकआउट करून घ्या. चला आजचा व्हिडिओ हे पण आहे, या एक्झाम मी क्रॅक केल्या नाही, परंतु याच्या टियर 2 दिली आहे, हे एक्झाम दिली आणि हा स्कोर वगैरे बघू शकता, पैकीच्या पैकी गुण मराठीमध्ये 46 वगैरे हे गुण तुम्ही इथे चांगले बघू शकता. चला आजचा व्हिडिओ आहे रिझनिंगमध्ये पैकीच्या पैकी गुण कसे घ्यावे याबाबत मी तुमच्यासोबत इथे डिस्कस करणार आहो. या संदर्भात तुम्हाला मी इथे गाईड करणार आहो. व्हिडिओ गणिताचा व्हिडिओ तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे. गणित आणि रिझनिंग थोडंफार जवळपास सेमच स्ट्रॅटेजी असते, वेगळी नसते. ठीक आहे, फक्त रिझनिंगमध्ये काय वेगळं असते ते व्हिडिओ दरम्यान मी तुम्हाला इथे सांगतोच. ठीक आहे, बघा रिझनिंगमध्ये पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे ते सांगतो. आधी जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करा, नंतर पैकीच्या पैकी मिळवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, बघा आधी तुम्हाला जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करा आणि नंतर पैकीच्या पैकी गुण घेण्याचा विचार करा. नेक्स्ट, तुमचं मॅथ जेवढं जास्त स्ट्रॉंग तेवढं जास्त रिझनिंग स्ट्रॉंग असते. जेवढं तुम्ही मॅथवर फोकस कराल तेवढं जास्त तुमचं रिझनिंग डेव्हलप होईल, रिझनिंग पक्क होईल. मॅथमध्ये केलेले फास्ट कॅल्क्युलेशन इथे कामी पडते. गणितामध्ये तुम्ही जे फास्ट कॅल्क्युलेशन केलं आहे ते तुम्हाला रिझनिंगमध्ये कामी पडते. रिझनिंगसाठी जास्त काही वेगळं करण्याची गरज नाही. ठीक आहे, आणि हां, फास्ट कॅल्क्युलेशनचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, परंतु पूर्ण बॅचमध्ये आहे ते, सॉरी आपले यूट्यूबची फ्री बॅच आहे त्या बॅचच्या आतमध्ये आहे. मला वाटतं पहिला दुसरा व्हिडिओ असेल तो याच्यात बॅचमधला. ओके, नेक्स्ट, मॅथ पण तुम्हाला कंप्लीट करून दिलं यूट्यूबवर आणि रिझनिंग पण कंप्लीट करून दिलं आहे यूट्यूबवर, ते तुम्ही चेकआउट करून घ्या. काही निवडकच चॅप्टरवर एक्झाममध्ये क्वेश्चन येतो, काही निवडकच चॅप्टरवर एक्झाममध्ये क्वेश्चन येतो. पूर्ण बुक रीड करायची गरज नाही, पूर्ण बुक वाचायची गरज नाही. मॅथप्रमाणे रिझनिंगला पण ट्रिकने सोडवण्याचा प्रयत्न करा, मॅथप्रमाणे पण रिझनिंगला ट्रिकने सोडवण्याचा प्रयत्न करा. मॅथ आणि रिझनिंगची स्ट्रॅटेजी जवळपास सेमच असते. मॅथ आणि रिझनिंग दोन्ही पण स्ट्रॅटेजी व्यूहरचना सेम असते, परंतु काही बाबतीमध्ये रिझनिंगची स्ट्रॅटेजी थोडी बदलते, त्याबाबत तुम्हाला मी इथे चर्चा करतो. ठीक आहे, चला. बट काही बाबतीत रिझनिंगचा स्टडी हा मॅथपेक्षा थोडा इझी होतो. ठीक आहे, यामागचं कारण काय ते सांगतो. रिझनिंगला जास्तीत जास्त थेरी शिकावी लागत नाही. गणिताला कसं तुम्हाला थेरी शिकावं लागते, त्याचे सूत्र पाठ करावं लागते, फॉर्म्युला वगैरे लावून क्वेश्चन सोडावं लागतं. असं रिझनिंगचं नाही, रिझनिंगचं डायरेक्ट डायरेक्ट काम आहे. ठीक आहे, जास्त सूत्र किंवा फॉर्म्युलाज पाठ करावे लागत नाही रिझनिंगमध्ये, गणितात पाठ करावं लागते. खूप कमी ट्रिकचा वापर होतो इथे, जास्त ट्रिक लावायची गरज नाही. थोडं काय म्हणू शकता, ट्रिक लावायची गरज नाही, थोडं तर्क लावायची गरज आहे इथे फक्त. ओके, थोडं ट्रिकी क्वेश्चन इथे येते, मॅथपेक्षा ट्रिकी क्वेश्चन राहतात. मेंटल ॲबिलिटीवर जास्त फोकस असतो, मेंटल ॲबिलिटीवर तुमचा जास्त फोकस असतो, जास्त क्वेश्चन असते. मॅथचं तसं नाही. ठीक आहे, पुन्हा तेच मित्रांनो, मॅथमध्ये तुम्हाला जे सांगितलं ते सांगतो. बघा, रिझनिंगचा तुम्हाला फक्त एवढ्या तुमच्या शिफ्टला सर 15 टॉपिकवर क्वेश्चन येते आणि परंतु पूर्ण एक्झामचा विचार करला तर 25 टॉपिकवर प्रश्न विचारते. ठीक आहे, 25 टॉपिकवर प्रश्न विचारते. तुम्हाला 25 टॉपिक करून काम भागते तुमचं, 25 टॉपिक करून काम भागते, परंतु तुम्हाला करायचे किती आहे तर जवळपास 35-40 करायचे आहे. ठेव 30-35 म्हणा, पकड सर 30-35 टॉपिक करायचे. आता हे का करतात ते सांगतो तुम्हाला. तुम्हाला एक्झाममध्ये एवढेच टॉपिक येते. तुम्ही जर 25चा केला ना, 25 टॉपिकचा स्टडी केला तेव्हा तुमचा काय होते, हा वाला जास्त पक्का होते. ओके, आता काय आणखी 25 पासून पुन्हा 30-35 टॉपिक्स तुम्ही केले तर तुमचा हे पूर्णच्या पूर्ण एवढा पक्का होते. ठीक आहे, पूर्णच्या पूर्ण एवढा पक्का होते, त्यामुळे तुम्हाला एवढं करायचं आहे. ठीक आहे, एक्झाममध्ये तुमचा एवढा सिलेबस विचारला जातो, सॉरी तुमच्या शिफ्टला तुमचा एवढा फक्त सिलेबस विचारला जाईल, एक पूर्ण एक्झाममध्ये एवढा सिलेबस विचारला जाईल, परंतु तुम्हाला करायचं किती आहे तर त्यापेक्षाही जास्त स्टडी करायचा आहे, जेणेकरून फेल होण्याचा एकही चान्स तुम्हाला मिस करायचा नाही. ठीक आहे, चला.
फेल होण्याचा, त्याला काय म्हणतो पास होण्याचा एकही चान्स तुम्हाला मिस करायचा नाही. ओके, बघा हे पुन्हा तेच रिपीट केलं मी इथे. तुम्हाला एवढा स्टडी करायचा आहे, केवढा स्टडी करायचा, एवढा करायचा आहे. आणि हे का करायचं आहे, जेणेकरून मधातला गोल तुमचा जास्त पक्का होईल. जेव्हा तुम्ही मोठा जास्तीत जास्त स्टडी कराल तेव्हा तुमचे आतमधले दोन गोल आहे ना जास्त पक्के होईल. हा गोल पक्का होईल आणि त्यापेक्षाही हा तुमचा गोल जास्त पक्का होईल. ठीक आहे, आणि सर्वात लहान गोल तुमचा सर्वात जास्त पक्का होईल. नेक्स्ट झाला वाटतं इथे. ठीक आहे, अच्छा, रिझनिंगची फार काही स्ट्रॅटेजी खूप मोठी नव्हती, छोटी स्ट्रॅटेजी आहे. रिझनिंगची स्ट्रॅटेजी इथे संपलेली आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवणारी बाब इथे सांगतो तुम्हाला मी, काय करायचं ते सांगतो. जास्त सूत्र पाठ करायची गरज नाही, सूत्र पाठ करण्याची गरज नाही. सूत्र म्हणू शकता, फॉर्म्युला म्हणू शकता. ठीक आहे, इथं काय महत्त्वाचं आहे तर मेंटल ॲबिलिटी इथे महत्त्वाची आहे. तर्कावर आधारित तुम्हाला इथे क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मॅथसारखं इथं खूप जास्त थेरी करायची गरज नाही, सरळ सरळ काम आहे. जेवढं जास्त तुम्ही इथे, आणि हां सर्वात महत्त्वाचं, जेवढं जास्त तुम्ही मॅथ कराल, जेवढं जास्त स्टडी तुम्ही मॅथचा कराल तेवढं जास्त तुमचा रिझनिंगचे क्वेश्चन जास्त सॉल्व्ह होईल. ओके, आणि आणखी एक महत्त्वाचं आहे, रिझनिंगमध्ये मॅथमध्ये पैकीच्या पैकी घेणं जेवढं सोपं आहे तेवढं सोपं इथे नाही. तसं तर मॅथमध्ये पण सोपी नाही, परंतु मॅथच्या प्रमाणामध्ये थोडं हार्ड जाते रिझनिंगसाठी. का? कारण की रिझनिंग हा तुमच्या तर्कशक्तीवर आहे, तर्कशक्तीवर डिपेंड करते, मेंटल ॲबिलिटीवर डिपेंड करते. असे काही क्वेश्चन असतात इथे की नेमका कोणता तर्क लावू, तर्क व अनुमान वगैरे या टाईपचे क्वेश्चन ते तुम्हाला इथे समजत नाही. तुम्हाला म्हणण्यापेक्षा की मला पण इथे लक्षात येत नाही. कोणता एक महत्त्वाचा आहे, तर्क व अनुमान, तर्क व अनुमान किंवा एक प्रकारे मेंटल ॲबिलिटीचे 4-5 टॉपिक आहे. मेंटल ॲबिलिटी या टॉपिकमधले जे 4-5 टॉपिक आहे, या सेक्शनमधले जे 4-5 टॉपिक आहेत ते थोडे हार्ड वाटते, त्यामध्ये एखादी क्वेश्चन चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला रिझनिंगमध्ये पैकीच्या पैकी गुण घेणं तेवढं इझी जात नाही गणिता एवढं. ठीक आहे, तसं गणितामध्ये पण इझी जात नाही, थोडा 19-20चा फरक राहील, 19-20चा फरक राहील. याचा अर्थ असा की गणितात तुम्हाला 20 पैकी 20 भेटन तर रिझनिंगमध्ये 20 पैकी तुम्हाला 19 भेटण्याचे चान्सेस जास्त आहे. ओके, आशा करतो मित्रांनो तुम्हाला इथे व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक छोटंसं लाईक करा. Thank you. आणि हा व्हिडिओला शेअर करा. Thank you.